आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
पिताश्री, मला माहीत होतं की तुम्ही हेच म्हणाल. मी तर तुमची महानता जाणतो. तुम्ही तुमचं यश, तुमची कीर्ती, संपूर्ण आयुष्याची तपस्या आणि सुकर्मांचं बलिदान याच गोष्टीसाठी करताय की ज्यामुळे तुमच्या पुत्रावर अन्याय होऊ नये.
ram, तू वनात नको जाऊस. कैकेयीला दिलेल्या वचनांशी मी बांधलेलो आहे, तू नाही. तू वीर आहेस. मग धर्माने तुला दिलेले हे राज्य तू माझा विरोध करून हिसकावून का घेत नाहीस?
तुम्ही कान उघडे ठेवून ऐका. तुम्ही वचन गमावलेलं आहे. भरताला राजा म्हणून स्वीकार केलेला आहे आणि मग राज्याच्या अनुमतीशिवाय तुम्ही राज्यातील कोणतीही वस्तू राज्याबाहेर कोणत्या अधिकाराने पाठवता आहात? तुम्ही दिलेल्या वराप्रमाणे रामाला तापसवेशात चौदा वर्ष मुनींप्रमाणे वनात राहायचं आहे. यांना तर हे राजाचे अलंकार, वस्त्र, आभूषण सगळ्यांचा इथेच त्याग करून गेलं पाहिजे.
आपल्या राजाविरुद्ध विद्रोह करण्याच्या गोष्टीचा विचार करतानाही तुम्हाला लाज वाटली पाहिजे. जो राजा आपल्या सत्यवचनाचं पालन व्हावं म्हणून आपल्या पुत्राचं बलिदान करू शकतो, अशा सत्यव्रती आदर्श राजाबद्दल त्याच्या प्रजेला अभिमान वाटला पाहिजे.
महाराजांचा विजय असो. राजकुमार श्रीराम आणि लक्ष्मण आपल्या सर्व संपत्तीचे दान करून, महालांचा त्याग करून वनगमनासाठी तयार होऊन आले आहेत. दोघे भाऊ कुलवधू सीतेसोबत द्वारावर उभे आहेत. आपल्या दर्शनाची आज्ञा मागत आहेत. काय आज्ञा आहे?
सुमंत्र, त्यांना लगेच घेऊन ये.
जशी आज्ञा महाराज.
पिताश्री, मी दंडकारण्यात जाण्याआधी आपला आशीर्वाद घेण्यासाठी आलो आहे. माझ्यासोबत लक्ष्मण आणि सीतेलाही वनात जायची आज्ञा द्यावी.
काय? लक्ष्मण, सीता? नाही नाही नाही,
मी त्या दोघांना थांबवायचा खूप प्रयत्न केला, परंतु त्यांनी आपला हट्ट सोडला नाही. कृपया आपण आपलं दुःख आवरा पिताश्री. आम्हाला जायची परवानगी द्यावी. मी चौदा वर्ष वनात राहून आपली प्रतिज्ञा पूर्ण झाल्यावर पुन्हा आपल्या चरणावर मस्तक ठेवायला इथे येईन.
नाही नाही राम, तू वनात नको जाऊस. कैकेयीला दिलेल्या वचनांशी मी बांधलेलो आहे, तू नाही. तू वीर आहेस. मग धर्माने तुला दिलेले हे राज्य तू माझा विरोध करून हिसकावून का घेत नाहीस?
पिताश्री, मला माहीत होतं की तुम्ही हेच म्हणाल. मी तर तुमची महानता जाणतो. तुम्ही तुमचं यश, तुमची कीर्ती, संपूर्ण आयुष्याची तपस्या आणि सुकर्मांचं बलिदान याच गोष्टीसाठी करताय की ज्यामुळे तुमच्या पुत्रावर अन्याय होऊ नये. ज्याचा असा महान पिता असेल त्या पुत्राचंही हेच कर्तव्य आहे की तो आपल्या पित्याच्या महानतेला डाग लागू देणार नाही. जरी मला पितृआज्ञा उल्लंघनाचं पापही लागलं तरी मी ते कार्य अजिबात करणार नाही ज्यानं तुमच्या विमल कीर्तीला धक्का लागेल.
तुला आपल्या पित्याला सत्यवादी करायचे आहे, त्यासाठी तू सगळं सहन करशील. परंतु मी राजमहालात राहणार आणि तू वनाचे दुःख भोगणार. नाही वत्सा, नाही. मीही तुझ्या बरोबर वनात येणार.
पिताश्री, आपणच म्हणाला होतात की राजा हा प्रजेची ठेव असतो. त्यामुळे पुत्र मोहात आपल्या प्रजेला असहाय्य सोडून तुम्ही कसे जाऊ शकाल? आपण माझ्या दुःखाची काळजी नका करू. सुख आणि दुःख केवळ मनाच्या स्थितीची नावं आहेत. मी तर माझ्या मनाला वनातील गोष्टींकडे आकर्षित केलंही आहे. शास्त्रानं पित्याला देवांचाही देव मानला आहे. आपल्याला देव मानून मी माझ्या वनगमनाला तुमची पूजाच समजतो. मला वनगमनाची आज्ञा द्यावी, ज्यामुळे मी समजेन की तुम्ही माझ्या पूजेचा स्वीकार केलात.
हो, ही विधीची कशी घोर विटंबना आहे. कोणत्या धर्मसंकटात अडकले दशरथाचे प्राण. मी जगूही नाही शकत आणि मरूही नाही शकत. ठीक आहे, जशी विधात्याची इच्छा. सुमंत्र,
महाराज,
आमची आज्ञा आहे.
चतुरांगणी सेना अंगरक्षणासाठी रामाच्या मागे मागे वनामध्ये जाईल. अयोध्येचा संपूर्ण राजकोष, अन्न भंडार यांच्या बरोबर जायला हवं. त्याने वनातल्या पावन प्रदेशात ऋषी मुनींबरोबर हे यज्ञ अनुष्ठान करतील. पर्याप्त दानदक्षिणा देऊन सुखाने राहतील. आमच्या आज्ञेचे पालन केले जावे.
महाराज, जर सगळी सेना, राज्याचा सगळा कोष रामाबरोबर निघून जाईल तर या श्रीहीन, धनहीन आणि या उजळलेल्या अयोध्येच्या राज्याचा माझा पुत्र भरत कधीही स्वीकार करणार नाही. तुम्ही कान उघडे ठेवून ऐका. तुम्ही वचन गमावलेलं आहे. भरताला राजा म्हणून स्वीकार केलेला आहे आणि मग राज्याच्या अनुमतीशिवाय तुम्ही राज्यातील कोणतीही वस्तू राज्याबाहेर कोणत्या अधिकाराने पाठवता आहात? तुम्ही दिलेल्या वराप्रमाणे रामाला तापसवेशात चौदा वर्ष मुनींप्रमाणे वनात राहायचं आहे. यांना तर हे राजाचे अलंकार, वस्त्र, आभूषण सगळ्यांचा इथेच त्याग करून गेलं पाहिजे. म्हणूनच मी यांच्यासाठी मुनींचे वस्त्रही मागून ठेवले आहेत. मंथरा,
हे रामासाठी,
देवी कैकयी, क्रूरतेची ही एक सीमा असते. तुमचं हे आचरण पाहून माझ्याही मनात आलंय की मी ही अयोध्या आणि या राज्याचा त्याग करून श्रीरामाबरोबर वनात निघून जावं. तुम्ही जी आपल्या पतीची दुर्गती केली आहे याच्या फळस्वरूपात कोण जाणे तुम्हाला कोणकोणते नरक भोगायला लागणार आहे. परंतु कदाचित यात तुमचा दोष नसेलही, कारण लिंबाची पानं पिळून त्यातून मध नाही मिळत. तुमच्या मातेनेही आपल्या पतीबरोबर त्रिया हट्ट करून आपलीच दुर्दशा करून घेतली होती.
आर्य सुमंत, तुम्ही मर्यादा ओळखून राहिलात तर अतिउत्तम होईल.
आर्य सुमंत, माता कैकयी योग्य तेच सांगतायत. आम्हाला आत्ताच मुनिवेश धारण करून गेलं पाहिजे. राज्याबरोबर मी सर्व राजसी भोगांचाही त्याग केला आहे. द्यावं माते, आपल्या आशीर्वादांनिशी आम्हाला हे मुनिवस्त्र प्रदान करावं.
हे लक्ष्मणासाठी, हे तुझ्या सुनेला सीतेसाठी.
थांब देवी कैकयी, तुझ्या त्रिया हट्टाने पतीची मर्यादा तर नष्ट केली, परंतु रघुवंशाची मर्यादा तरी भंग करू नकोस. सीता तुझी पुत्रवधू आहे. रघुवंशाची शोभा, सूर्यवंशाची लाज. तिची उत्तम वस्त्र आणि आभूषण काढून घेऊन तिला मुनिवस्त्र देत असताना तुझे हात नाही कापत. तू केवळ रामासाठी वनवासाचा वर मागितला होतास, त्यामुळे सीता राजकुमारी सारखी पूर्ण राजशाही थाटात वनामध्ये राहील, ही आमची आज्ञा आहे.
गुरुदेव योग्यच सांगतायत. सीता जिथे राहील राज्याची राणी होऊन राहील. मी महाराज जनकांना वचन दिलं होतं की सीतेचा अयोध्येच्या महाराणीसारखाच आदर सत्कार केला जाईल. सीते, मुली, तू वनातही एखाद्या महाराणीसारखीच राहशील.
क्षमा पितृदेव, क्षमा गुरुदेव. तुम्हा गुरुजनांना माझे केवळ एवढंच निवेदन आहे, जिचा पती तपस्वी वेशात राहील त्याच्या पत्नीने राजसी थाटात आयुष्य घालवावं, तिला हे शोभेल का? हे स्त्री धर्माला अनुकूल आहे का? असं करण्यानं माझ्या वडिलांचा मान वाढेल की माझ्या सासरच्या कुळाचे यश वाढेल? माताश्री, मला ही वस्त्र प्रदान करा आणि मला शिकवा की ही परिधान कशी करायची.
ये ग सुनबाई, मी शिकवते तुला, मी नेसून देते. ये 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 ये, ठेव, चल ये ये ये. <laughs> ही वस्त्र तुला खूप आवडतात ना? ये, मी नेसवते. ही वस्त्र काढून ठेव, काढून ठेव दागिने. चल काढ काढ चल. नाही नाही सीते, तू पाहिजे तर मुनिवस्त्र धारण कर, पण तू आभूषण नको काढूस. एका विवाहित स्त्रीने आभूषण न घालणं अपशकुनाची गोष्ट आहे.
जशी आज्ञा गुरुमाता.
रामाशिवाय अयोध्या वृक्ष होऊन जाईल, स्मशान होईल इथे. मग हे उजाड राज्य दे आपल्या भरताला.
आम्ही हा अन्याय नाही होऊ देणार.
नाही होऊ देणार, नाही होऊ देणार, नाही होऊ देणार, नाही होऊ देणार.
सहन कोणी कशी करेल अशी घात कठेच, पुत्र पित्याच्या समोर धारण करी जोगीचा वेश.
नाही, नाही विधात्या, हे दृश्य पाहूनही माझे प्राण का नाही गेले? जानकी मुली, मी तुला हात जोडतो, तू वनात नको जाऊस. मी महाराज जनकांना कसं तोंड दाखवू? मला कळतंय, जिथे कैकेयीसारखी क्रूर सासू असेल तिथे राहावंसं तुला वाटणार नाही. मग माझ्या लक्ष्मी, तू आपल्या पित्याकडे जाऊन राहा. वनातील घोर कष्ट तुला सहन नाही ग होणार माझ्या मुली. तू वनात नको जाऊस मुली, तू वनात नको जाऊस.
प्रभू, माझे प्राण तर यांच्याबरोबरच निघून जातील. मग माझ्या मृत शरीराला ठेवून तुम्ही काय कराल? पिताश्री, माझ्यावर अनुग्रह करा. पतिचरणांच्या सेवेपासून मला वंचित नका करू. ram, तू जितका विलंब करशील तुझे पिताश्री तितकेच विचलित होत जातील. म्हणून आणखीन विलंब करणं उचित नाही. आता तू लवकरच वनासाठी प्रस्थान कर.
होय माते, आपलं बरोबर आहे. मला आशीर्वाद द्यावा ज्यानं मी आपल्या वचनाचं पालन करून आपल्याला सुख देऊ शकेन.
सुखी राहा.
गुरुदेव, आज्ञा द्यावी.
ram, तुझ्या कीर्तीचा सूर्य अनंत काळ दीप्तिमान राहो.
पितृ परमेश्वर, आम्हाला आशीर्वाद देऊन निरोप द्यावा.
आशीर्वाद देण्याचाही अधिकारी नाही राहिला दशरथ. असा पिता ना कोणत्या काळात झाला ना होईल.
आपण शोक नका करू पिताश्री. आपल्यासारख्या आदर्श राजा आणि धर्मपालक पित्यावर आम्हाला सदैव गर्वच राहील. जाण्याआधी एक निवेदन आहे तुमच्या श्रीचरणांशी. माझी माता देवी कौसल्या माझ्या जाण्यानं खूप व्यथित होत आहेत. त्यांना आपण धीर द्यावा, त्यांच्याकडे लक्ष द्यावं आणि त्यांच्यावर आपली कृपा असू द्यावी.
सुखी राहा.
सौभाग्यवती भव.
चला निघूया.
सुमंत्र, तूच त्यांना थांबव.
महाराज, जर हे संभव असतं तर मी जीवनभर त्यांच्याऐवजी वनात राहण्यास तयार आहे.
सुमंत्र, तू त्यांच्या बरोबर जा, त्यांना पायी जाऊ देऊ नकोस. तू स्वतः रथातून घेऊन जा. थोडे दिवस एकत्र राहून जंगल दाखवून समजावून सांगून माघारी घेऊन ये.
सुमंत्र जा, सुमंत्र जा.
महाराज, हो महाराज.
सीतेचे कोमल चरण पायी चालण्यायोग्य नाही आहेत. रथावर बसून घेऊन जा. दशरथाचे डोळे केवळ तुझ्या परत येण्याची वाट बघत राहतील.
ते आले. नाही रामा, नाही, नाही राम.
नाही रामा, तू आम्हाला सोडून नको जाऊस. तुझ्याशिवाय अयोध्या वृक्ष होऊन जाईल.
हो
तू आमचा राजा आहेस राम. हो राम, आम्ही तुझ्या बरोबर आहोत.
हो, आम्ही विद्रोह करू, आम्ही विद्रोह करू, आम्ही विद्रोह करू, आम्ही विद्रोह करू, विद्रोह करू.
आम्ही विद्रोह करू. कोणाविरुद्ध विद्रोह कराल आपण?
एका अन्यायी राजाच्या विरुद्ध.
आपल्या राजाविरुद्ध विद्रोह करण्याच्या गोष्टीचा विचार करतानाही तुम्हाला लाज वाटली पाहिजे. जो राजा आपल्या सत्यवचनाचं पालन व्हावं म्हणून आपल्या पुत्राचं बलिदान करू शकतो, अशा सत्यव्रती आदर्श राजाबद्दल त्याच्या प्रजेला अभिमान वाटला पाहिजे. तुमच्या राजानं आजपर्यंत तुम्हाला पुत्रासारखं वागवलं आहे. आज तुमचं कर्तव्य नाही की त्याचा पित्याप्रमाणे आदर करावा? आज ते मनानं दुःखी आहेत, तेव्हा यावेळी तुम्ही सर्वांनी त्यांचा पुत्र होऊन त्यांचं सांत्वन केलं पाहिजे. त्यांच्या विरुद्ध विद्रोहाच्या गोष्टी करूच नाहीत. ज्यांना माझ्याबद्दल वाटतं त्यांनी एक गोष्ट अवश्य लक्षात ठेवावी की माझे हितचिंतक तेच आहेत जे या क्षणी असं काम करतील ज्यानं माझ्या पित्याला सुख मिळेल. आता तुम्ही प्रसन्न चित्तानं मला निरोप द्यावा आणि मी गेल्यानंतर राजा भरताला राज्यकारभार सांभाळण्यात सहयोग द्यावा. हीच माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे. आर्य सुमंत, रथ चालवावा.
नाही, आम्ही इथे राहणार नाही. तुम्ही जिथे राहाल तिथेच आम्ही राहू. जिथं तुम्ही राहाल तीच आमची राजधानी असेल. आणि श्रीरामचंद्रच आमचे राजा आहेत आणि श्रीरामचंद्रच आमचे राजा असतील.
बोला श्रीरामचंद्रांचा, बोला श्रीरामचंद्रांचा, बोला श्रीरामचंद्रांचा,
विजय असो, विजय असो, विजय असो,
राम, राम चाललाय.
बोला श्रीरामचंद्रांचा, बोला
विजय असो,
माझा राम निघालाय.
श्रीरामचंद्रांचा,
माझ्या रामाला थांबवा,
विजय असो,
बोला
माझ्या रामाला थांबवा, माझ्या रामाला थांबवा.
विजय असो,
राम, राम,
नाथ ऐका, ऐका माझा नाथ.
विजय असो,
राम, माझ्या रामाला थांबवा, माझ्या रामाला थांबवा.
आह, नाथ.
बोला श्रीरामचंद्रांचा, बोला श्रीरामचंद्रांचा, बोला श्रीरामचंद्रांचा, बोला श्रीरामचंद्रांचा,
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो,
राम,
बोला श्रीरामचंद्रांचा.
रामाला थांबवा,
विजय असो,
बोला श्रीरामचंद्राचा जय असो.
माझ्या रामाला थांबवा. राम, राम, माझ्या रामाला
बोला श्रीरामचंद्राचा
नाथ, ऐका माझा नाथ.
थांबवा, माझ्या रामाला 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 थांबवा.
नाथ, काय झालं? स्वामी, नाथ, उठा बघू. नाथ, स्वामी, नाथ, काय स्वामी, स्वामी, काय झालं? स्वामी, नाथ, स्वामी, नाथ,
माझा राम,
स्वामी,
माझा राम, दूर हो, दूर हो, माझा राम, दूर हो माझ्या समोरून.
हे काय करताय महाराज? आत चला महाराज.
चांडाळणी, आज या क्षणी आम्ही तुझा परित्याग करतो. तुमच्या सर्वांसमोर ही घोषणा करतो की विवाहाच्या वेळेस आम्ही पवित्र अग्निसमोर जी शपथ घेतली होती, सगळं संपलं, जी वचनं दिली होती, त्याच्यानंतर या लोकातच नाही तर परलोकातही आपला काही संबंध नसेल. आजपासून तू स्वतःला विधवा समज, तू विधवा. आम्ही सर्वांसमोर ही घोषणा करतो की जर भरताने तुझ्या कुमतीचे अनुसरण करून राज्याभिषेक करून घेतला तर माझ्या मृत्यूनंतरही त्यांच्या हाताने अर्पण केलेलं पाणीही मला प्राप्त होऊ नये, मला प्राप्त होऊ नये, मला प्राप्त होऊ.
असं नका बोलू स्वामी, हे आपण काय बोलताय? असं नका बोलू.